नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पाचवी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 16 स्वच्छतेचा प्रकाशक या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ नक्की चांगल्या प्रकारे समजला असेल. तर आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. पहा, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. अ, सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, जगामध्ये कोणतेही काम हे हलक्या दर्जाचे नसते. आपल्या देशाची स्वच्छता करणे हे देखील एक देशसेवाच आहे, असे सेनापती बापट यांचे मत होते. म्हणून सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला सांगितले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द का वापरला आहे? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, जेव्हा एखादी वस्तू आपण माझी असे म्हणतो तेव्हा आपण त्या वस्तूची खूप काळजी घेतो, पण जेव्हा तीच वस्तू आपली म्हटल्यावर आपण त्या वस्तूची तितकीशी काळजी घेत नाही. म्हणून भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द वापरला आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, तात्यांच्या कृतीमुळे लोकांच्या कोणत्या वृत्तीत बदल होत गेला? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, गावातील गावकरी सफाईच्या कामाला हलके काम समजत होते. सेनापती बापट यांनी सफाईच्या कामाची सुरुवात स्वतःपासून केली आणि हे काम आयुष्यभर चालवले. तात्यांच्या या कृतीमुळे लोकांच्या वृत्तीत बदल होऊन लोक साफसफाई मोहिमेत सामील झाले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, थोर व्यक्ती स्वतःहून देशसेवेचे व्रत घेतात, त्याप्रमाणे स्वतः कृती करतात. त्यांच्या या कृतीमुळे ते समाजाला शिकवण देतात. अशा प्रकारे या प्रश्नाचं आपण उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न पहिला पूर्ण झाला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यामध्ये अ आहे, तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा राबवता? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा, उत्तर, महात्मा गांधी जयंती, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, शिक्षक दिन, शाळेचा पहिला दिवस तसेच शाळेत साजऱ्या होणाऱ्या कार्यक्रमाच्या प्रसंगी स्वच्छता मोहीम राबवली जाते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करता व का? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, शाळेत स्वच्छता मोहीम राबवली जाते तेव्हा शाळेतील वर्गखोल्यांची, शाळेतील वरांड्याची, क्रीडांगणाची, बागेची, स्वच्छतागृह, स्वयंपाकगृह, प्रयोगशाळेची सफाई केली जाते. सफाई केल्याने सर्व परिसर प्रसन्न होतो, तसेच मन प्रसन्न होऊन जाते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही, तुम्ही त्याला स्वच्छतेचे महत्त्व कसे पटवून द्याल? ते 8 ते 10 ओळीत लिहा. आता आपण लिहूया उत्तर. मी त्याला समजावून सांगेल की ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी आरोग्य आणि सुख समृद्धी असते. जर स्वच्छता ठेवली नाही तर त्या ठिकाणी रोगराईचा प्रसार होऊन आरोग्याला धोका निर्माण होतो. विविध प्रकारचे प्रदूषण होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडतो. परिणामी त्याचा परिणाम आपल्या जीवनावर तसेच पर्यावरणावर होतो. अस्वच्छतेमुळे मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार पसरतात. आपल्याला जर निरोगी आयुष्य जगायचे असेल तर त्यासाठी स्वच्छता करणे गरजेचे आहे. तसेच सर्वप्रथम मी स्वतः स्वच्छता राखेल आणि स्वच्छतेच्या कामात सहभागी घेईन. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, आपल्या देशातील तुम्हाला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी करा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, आपल्या देशातील मला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टी: माझी शाळा, माझे गाव, माझा तालुका, माझा जिल्हा, माझे राज्य, माझा देश, माझी रेल्वे, बसेस, नद्या, डोंगर, किल्ले, पर्यटन स्थळे, समुद्रकिनारे इत्यादी. अशा प्रकारे आपण स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी करायची आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पूर्ण झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाठ क्रमांक 16 स्वच्छतेचा प्रकाशक या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय आपण पूर्ण केला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन स्वाध्याय तसेच व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.